नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुमचा पाल्य जर चौथी किंवा पाचवीला असेल तर आत्तापासून त्याला नवोदयची तयारी करून घ्या. NavodayaPariksha 6वीमध्ये प्रवेश घेण्यासाठी घेतली जाणारी परीक्षा आहे. तुम्ही जर ही नवोदयची परीक्षा पाचवीमध्ये असताना तयारी करून दिली तर तुम्हाला 6वीला ॲडमिशन जवाहर नवोदय विद्यालयामध्ये मिळणार आहे. या अशा स्कूल आहेत ज्या गव्हर्नमेंट स्पेशली रन करते. या ठिकाणी तुमची जर निवड झाली म्हणजे तुमच्या पाल्याची, तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणी असेल तर त्यांना काय काय फायदे होणार आहेत, ते फायदे जवळपास 10 महत्त्वाचे फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक कल्पना येऊन जाईल की फायदे कोणते कोणते. सो बघूया काय काय फायदे तुम्हाला होतात. बघा, त्यामधला पहिला फायदा तुम्हाला काय माहिती आहे का, मोफत शिक्षण असणार आहे, फ्री एज्युकेशन. कधीपर्यंत? 12वी पर्यंत तुम्हाला मोफत शिक्षण मिळणार आहे. आता मोफत म्हटलं की काही विद्यार्थ्यांना वाटतं की सर काय काय मोफत असणार आहे. यामध्ये बघा, तुम्हाला 6वी ते 12वी पर्यंत शिक्षण पूर्णपणे मोफत, कोणतीही ट्युशन फी, शिक्षण शुल्क लागत नाही. बरं, या व्यतिरिक्त तुम्हाला हॉस्टेलची सुविधा पूर्ण फ्री आहे. तुम्हाला तिथे राहण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या फ्री आहे. मेस तुम्हाला फ्री आहे. त्यानंतर त्यांच्या ॲक्टिव्हिटी खूप जास्त चालतात. सगळं म्हणजे पालकांना काहीही पैसे द्यायचे नाही. इव्हन दो त्या पाल्याला घरापर्यंत येणं, घरापासून परत त्या स्कूलला जाण्यासाठी लागणारा खर्च सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. ओके, पुढे बघूया. हा पहिला मुद्दा, ट्युशन फी शिक्षण शुल्क लागत नाही 12वी पर्यंत. टोटली हा CBSE pattern आहे. CBSE pattern नुसार तुम्हाला पूर्ण शिकवलं जाणार, पहिला मुद्दा. दुसरा काय, निवास व भोजनाची मोफत सुविधा आहे. म्हणजे तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये हॉस्टेल अवेलेबल आहे आणि जेवण सुद्धा अवेलेबल आहे. परत जेवण सुद्धा एकदम प्रॉपर असतं. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण यामध्ये इन्क्लूड आहे. सो ही सुविधा तुम्हाला इथे असणार आहे. निवास सुविधा सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. नित्याचा आहार, शाळेतील जेवण विनामूल्य असणार आहे. मुलं मुलींसाठी स्वतंत्र व सुरक्षित असतं. हॉस्टेल सुद्धा तिथे अवेलेबल असणार आहे. ओके, दोन मुद्दे झाले. तिसरा मुद्दा यामध्ये शालेय साहित्य, गणवेश, पुस्तके सुद्धा मोफत आहे. पालकांना काही घेऊन द्यायची गरज नाही आहे, तिथे सगळंच अवेलेबल आहे. बघा इथे काय सांगितलंय, दरवर्षी शालेय गणवेश प्रत्येक वर्षी मिळणार आहे, एकदाच नाही, दरवर्षी पाठ्यपुस्तके मिळणार, नोटबुक्स मिळणार आणि इतर शालेय साहित्य मोफत मिळणार त्यांना. मग इतर शालेमध्ये काय काय येतं, तर इतर शालेमध्ये तुम्हाला नोटबुकमध्ये पेन असेल, पेन्सिल असेल, रबर असेल, कंपास असेल, हे सगळं या स्कीममध्ये मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. शैक्षणिक साहित्याबाबत पालकांवर कोणतेही आर्थिक ओझे राहत नाही. म्हणजे पालक म्हणून तुम्हाला जो काय खर्च जनरली पाचवीपर्यंत तुम्ही केला असेल, तुम्हाला माहिती असेल, तो खर्च इथे काही अपेक्षित नाहीये, येते लक्षात. नंतर उच्च दर्जाचे शिक्षण. आता शिक्षण तुम्ही म्हणाल तर 100% तुम्हाला ही सरकारकडनं विशेष चालवली जाणारी स्कूल आहे. सो या ठिकाणी विशेष लक्ष असतं, विशेष फंडिंग सरकारचं या स्कूलसाठी असतं. सो नक्की त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्या, तुम्हाला रिडिंग रूम बुक्स असतील वेगळ्या प्रकारचे, तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे नॅशनल लेवलचे गेम्स असतील, त्याचं ट्रेनिंग असेल, त्यानंतर भविष्यात येणाऱ्या JEE NEET असेल किंवा भविष्यात येणाऱ्या स्पर्धात्मक परीक्षा असतात, ह्या सगळ्यांची तयारी इथून करून घेतली जाते. ओके, उच्च दर्जाचं म्हणजे CBSE अभ्यासक्रमानुसार आधारित शिक्षण असणार आहे. त्यानंतर योग्य प्रशिक्षित शिक्षक सुद्धा त्या क्वालिटीचे असणार आहे. आधुनिक प्रयोगशाळा आणि संगणक कक्ष सुद्धा तुम्हाला असणार आहे. तुम्हाला आत्ताच म्हटलं की अपडेटेड मधलं सगळ्या टेक्नॉलॉजी तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. इंग्रजी व हिंदी माध्यमात अभ्यासाची सोय असणार आहे. म्हणजे इथे शिकवताना CBSE pattern आहे आणि CBSE pattern असताना तुम्हाला माहिती आहे की हा इंग्लिश आहे पूर्ण. मग इंग्लिश आणि हिंदी याच्या दोन्ही मीडियममध्ये तुम्हाला इथं त्या विद्यार्थ्यांना शिकवलं जाणार आहे. योग्य स्पर्धा व गुणवत्तेची सुसंगती, देशभरातून हुशार विद्यार्थी एकत्र असल्यामुळे स्पर्धात्मक व प्रेरणादायी वातावरण तयार होतं. तुमचा पाल्य जर तुम्ही विचार करा की या ठिकाणी तुमचा पाल्य जर गेला तर कॉम्पीट करणार आहे, कारण ह्या CET मधनं किंवा या काय म्हणूया आपण नवोदयमधनं सिलेक्शन होणार आहे. सो महाराष्ट्रातून त्या जिल्ह्यातून त्या विद्यार्थ्यांमधून त्याचं सिलेक्शन होणार आहे, म्हणजेच एक क्रीम लेवलचे विद्यार्थी या ठिकाणी असणार आहे. मग क्रीम लेवलचे विद्यार्थी असतील तर कॉम्पीट करायला पण मजा येणार आहे, विद्यार्थी कॉम्पीट पण करणार आहे आणि त्यातनं स्पर्धात्मक परीक्षा सुद्धा त्याची तयारी केली जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा बौद्धिक, सामाजिक आणि नैतिक विकास सुद्धा या स्कूलद्वारे करून घेतला जाणार आहे. काय काय ऍक्टिव्हिटी पुढे मी तुम्हाला सांगतो. प्रवास भत्ता, मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे विद्यार्थी प्रथमच शाळेत दाखल होताना आणि सुट्टीला घरी जाताना रेल्वे बस प्रवास भत्ता त्याला ॲक्च्युअल जो फेअर असेल तो सुद्धा दिला जातो, तो सुद्धा खर्च स्कूल करते. त्यानंतर कोडिंग, डिजिटल लर्निंग, CCTV सुरक्षा यामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे नवोदयमध्ये तंत्रज्ञानाच्या वापरावरती भर आहे. स्मार्ट क्लासेस आहे, डिजिटल क्लासेस असणार आहे तुम्हाला, म्हणजे व्हाईट बोर्ड ब्लॅक बोर्ड नाही, डिजिटल क्लास जसं माझ्यासमोर आता बोर्ड आहे असे डिजिटल क्लास आहे. ICT lab सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. शाळा परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था चांगली, ज्यामध्ये CCTVचं कव्हरेज पूर्ण असणार आहे. तुम्हाला पाल्याला भेटायला पण जाता येणार आहे, पाल्यावर बोलता पण येणार आहे, पाल्याला बाहेर पण घेऊन जाता येणार आहे आणि याच्यावरती वॉच 24/7 CCTVचं असणार आहे. सांस्कृतिक व राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सहभाग घेणं, तुमचा पाल्य विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावरती जसं की विज्ञान मेळावे असतात, खेळ असतात, नृत्य असतात, नाटक असतात इत्यादींमध्ये सहभागी होता येऊ शकतं आणि त्याचा सर्वांकष काय म्हणूया आपण विकास होण्यासाठी इथे पूर्ण तयारी करून घेतली जाते. सो खूप चांगली पद्धत आहे इथे. विद्यार्थी एक्सचेंज प्रोग्राम म्हणजेच काय, अंतर्गत इतर राज्यांमध्ये जाण्याची संधी मिळते. म्हणजे या नवोदयच्या स्कूल ह्या पूर्ण भारतामध्ये आहे, पूर्ण भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी यांना इंटर म्हणजे चेंज केलं जातं. कधी कधी सुट्ट्यांमध्ये ह्या विद्यार्थ्यांना त्या राज्यातल्या त्या शाळेमध्ये, त्या विद्यार्थ्यांना ह्या राज्यातल्या ह्या शाळेमध्ये सुद्धा पाठवलं जातं आणि यांना काय म्हणजे आपण आचार विचाराचे देवाणघेवाण, तिथलं संस्कृती, तिथलं राहणीमान, तिथले कम्युनिकेशन स्किल हे सुद्धा डेव्हलप करून घेतले जातात. त्याचबरोबर खेळ व शारीरिक शिक्षणाला प्रोत्साहन दिलं जातं. खेळ म्हणजे खेळ हा अविभाज्य घटक जनरली असतो विद्यार्थ्यांचा 12वीपर्यंत.
खेळामधून विद्यार्थ्यांची तंदुरुस्ती असते, वेगवेगळे खेळ त्यांना परिचित होतात. काही विद्यार्थ्यांना खेळ पण माहिती नाही. आपल्यातले काही पालक असा विचार करतात, माझ्या पाल्याला कोणता गेम आवडतो, तो पुढे जाऊ शकतो का त्यामध्ये. अभ्यास एका बाजूला आहेच आहे, पण हा सुद्धा गेममध्ये काय म्हणतात आपण त्याला एक तंदुरुस्त राहणं, फिट राहणं हे सुद्धा इथे शिकवलं जाणार आहे. खेळाचं मैदान, प्रशिक्षक, खेळाचे साहित्य मोफत असणार, त्यांना वेगळे चार्जेस लागत नाही. नवोदयमधील अनेक विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर खेळामध्ये प्रतिनिधित्व करतात, याचे बरेचसे उदाहरणं आहेत. सो इथे सुद्धा हे विद्यार्थी तयार होतात. स्पर्धा परीक्षेची तयारी, अनेक नवोदय विद्यार्थी UPSC, JEE, NEET, NDA यासारख्या यशस्वीपणे एक्झाम पास होतात, कारण शाळेतील शिस्तबद्ध आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण त्यांना या ठिकाणी मिळतं. अशा ह्या 10 प्रकारच्या सवलती, संधी किंवा फायदे ह्या विद्यार्थ्यांना मिळतात. सो तुम्हाला वाटत असेल की तुमचा पाल्यसुद्धा नवोदयासाठी सिलेक्ट व्हावं, यासाठी तुम्हाला जर तयारी करायची असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी बॅच घेऊन येतोय 15 जूनपासून. 15 जूनला ही बॅच चालू होईल. तुम्हाला ह्या बॅचमध्ये सगळं प्रॉपर शिकवलं जाणार आहे आणि प्रयत्न असणार की आपला पाल्यसुद्धा याच्यासाठी तयार झाला पाहिजे. बघा, तुमच्या पाल्याला पाठवायचं नाही पाठवायचं हा तुमचा मुद्दा आहे, पण त्याला या स्पर्धेत उतरवा, या स्पर्धेतनं जाऊ द्या, या स्पर्धेतनं त्याला एक कॉम्पीट करू द्या, त्यातनं त्याला कळेल की किती कॉम्पीट आहे, किती ऊर्जा आहे, किती ताकद लावावं लागते आणि हे सुद्धा त्याला कळू द्या. भले सिलेक्ट झाल्यावर पाठवायचं नाही पाठवायचं तुमचा रोल असेल, पण मला असं वाटतं प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यासाठी हे करायलाच पाहिजे. जबरदस्त आहे एक्झाम, अशा भरपूर सारा एक्झाम आहे, त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. सो कमेंटमध्ये अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही शंका असेल तर आमच्यापर्यंत माहिती कळवा. थोडक्यात काय फायदे आहे तुम्हाला, तर शिक्षण मोफत आहे, निवास मोफत आहे, आहार मोफत आहे, साहित्य पूर्ण मोफत तुम्हाला याद्वारे मिळणार आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाची संधी आहे आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागातील जी हुशार विद्यार्थी आहे त्यांना खूप चांगली संधी आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची संख्या यामध्ये 75% आहे. इथे सिलेक्शनचा रेशो 75% ग्रामीण भागातले विद्यार्थी घेणार आहे आणि 25% शहरी भागातले. सो मी पालकांना सांगतो, ग्रामीण भागातल्या तुम्ही तुमच्या पाल्याला यासाठी तयारी करा. यासाठी फार कमी फीजमध्ये आम्ही तुम्हाला बॅच ऑफर करत आहोत. सो ही बॅच तुम्हाला 15 जूनपासून स्टार्ट होणार आहे. ज्यांना कोणाला बॅचची माहिती घ्यायची असेल त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की कळवा, आम्ही तुम्हाला कॉल करू. तुमचा नंबर आमच्यापर्यंत पाठवा किंवा कमेंटमध्ये एक कमेंट करा, आम्ही तुम्हाला नक्की माहिती पाठवू किंवा आमच्या टीमला ह्या नंबरवरती कॉल करा, हे तुम्हाला नक्की माहिती देतील. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.